बिहार निवडणुकीच्या मतदानाचे दोन्ही टप्पे पूर्ण झालेले आहेत. यंदाच्या बिहार विधानसभेच्या निवडणुकीत नेहमीप्रमाणे अनेक पक्ष उतरले असले तरी मुख्य लढत एन डी ए आणि इंडिया या दोन सशक्त आघाड्यांमध्ये होती. चौदा तारखेला निकाल स्पष्ट होईलच, पण यंदाच्या निवडणुकीत या दोन आघाड्यांपैकी दोन पक्षांच्या कामगिरीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. ते दोन पक्ष म्हणजे एन डी एतील चिराग यांचा LJP आणि महाआघाडीतील भाकप माले. या दोन पक्षांचं एकूण राजकारण, बिहारच्या राजकारणावर त्याचा प्रभाव या विषयावर युनिक फीचरचे संपादक सुहास कुलकर्णी यांनी केलेलं हे विश्लेषण. सुरुवातीला Ramvilas Paswan यांचा मुलगा Chirag Paswan यांच्या लोकजनशक्ती पक्षाबद्दल बोलूयात. Ramvilas Paswan यांच्या निधनानंतर चिराग आपल्या वडिलांचा वारसा चालवत आहेत. रामविलास हे फक्त बिहारचे नव्हे तर राष्ट्रीय पातळीवरचे नेते होते. एकेकाळी त्यांच्या भोवती मोठं वलय होतं. पण बिहारमधलं राजकारण बदललं तसं त्यांच्या भूमिका बदलत गेल्या आणि ते बिहारपुरतेच मर्यादित राहिले. त्यातच त्यांना दीर्घायुष्य न मिळाल्यानं पक्षाची सूत्र भाऊ पशुपती आणि मुलगा चिराग यांच्यावर येऊन पडली. अर्थातच दोघांमध्ये वाद झाला आणि पक्ष फुटला. पैकी चिराग हे भाजप आणि विशेषतः मोदींच्या आश्रयाने टिकून राहिले. रामविलास हयात असताना त्यांचा पक्ष एन डी ए सोबतच होता. तेव्हा त्यांना चाळीस जागा दिल्या गेल्या होत्या. त्यातल्या फक्त दोन जागांवर त्यांना यश मिळू शकलं. पुढे दोन हजार वीसच्या निवडणुकीत चिराग स्वतंत्रपणे लढले. त्यांनी एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या, मात्र त्यांना अजिबातच यश मिळालं नाही. पण भाजप जेडीयूचे अडतीस ठिकाणचे उमेदवार या मतविभागणीमुळे पडले. त्यातून त्यांनी आपली ताकद दाखवून दिली एवढं मात्र खरं. त्याची दखल घेऊन त्यांना यंदा अठ्ठावीस जागा दिल्या गेलेल्या आहेत. खरं तर ते ज्या पासवान किंवा पासी या अनुसूचित जातीतून येतात त्यांची लोकसंख्या बिहारमध्ये जेमतेम पाच टक्केच आहे, तरीही त्यांना बऱ्याच प्रमाणात जागा दिल्या गेलेल्या आहेत. तसं का झालं त्यामागची काही कारणं सांगितली जातात. ती कारणं काय आहेत ते एकदा समजून घेऊयात. यापूर्वी काही घडामोडींमुळे मुख्यमंत्री Nitish Kumar आणि Chirag Paswan यांच्यात वितुष्ट निर्माण झाले. त्यात भाजपचाही अदृश्य पण सक्रिय हात होता असं म्हणतात. नितीश यांना काबूत ठेवण्यासाठी दोन हजार वीसच्या निवडणुकीत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने प्रामुख्याने जेडीयू उमेदवारांच्या विरोधात चिराग यांच्या उमेदवारांना उभं करण्यात मदत केली असंही म्हटलं जातं. आणि तसं घडलंही. जेडीयूचा आकडा खरंच खूप उतरला. याचं बक्षीस म्हणून चिराग यांना केंद्रात मंत्रिपदही दिलं गेलं. त्यामुळे बिहारचा पुढचा नेता म्हणून चिराग यांची ओळख पक्की होत गेली. हे नितीश बाबूंना खरंच रुचणारं नव्हतं, पण आता तोंड दाबून बुक्क्यांचा मार खाण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. असं म्हटलं जातं की बिहारमध्ये एकेका जातीला धरून जे छोटे छोटे पक्ष आहेत ते मोडून काढणं आणि एखाद्याच नेत्यासोबत जुळवून घेणं असा भाजपचा प्रयत्न आहे. भाजपकडे स्वतःचा दलित चेहरा नसल्याने ते चिरागरूपी घोड्यावर पैसा लावू पाहतायत असं बिहारमध्ये बोललं जातं. त्यांना यश मिळालं तर त्यात महाआघाडीचं नुकसान होऊ शकतं. भाजपने मांडलेल्या या खेळामुळेच यंदाच्या निवडणुकीत चिराग यांचं महत्त्व वाढलंय. दुसरा लक्षवेधी पक्ष आहे माले. हा पक्ष अर्थातच नवा नाहीये. पन्नास वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये स्थापन झालेला हा पक्ष आहे, पण त्याचा इतिहास त्याहूनही जुना आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा भारतातील जुना पक्ष.
त्यातही फूट पडून भाकप तयार झाला. पण तोही पक्ष पुरेसा आक्रमक नाही असं वाटून चारू मुजुमदार वगैरे नेत्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये स्वतःचा नक्षली विचारांचा पक्ष काढला. त्याचं नाव भाकप माले. त्यातही फूट पडून दोन गट तयार झाले. विनोद मिश्रा वगैरे नेत्यांनी स्वतःची वेगळी चूल मांडली. सुब्रता दत्ता वगैरे मंडळींनी भाकप माले लिबरेशन हा पक्ष स्थापन केला. सशस्त्र लढा उभारणं आणि काँग्रेसच्या धोरणाविरोधात लोकांना एकवटणं हा त्यांचा कार्यक्रम होता. त्यांनी छोट्या पक्ष संघटनांची आघाडीही उभारली. पुढे हिंसेचा मार्ग सोडून संसदीय पण लढाऊ राजकारणाचा मार्ग या पक्षाने स्वीकारला. निवडणुकींना सामोरं जाऊन त्यात यशही मिळवलं. नंतर निवडणूक आयोगाकडून त्यांना राज्यस्तरीय पक्ष म्हणून मान्यताही मिळाली. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे सात आमदार निवडून आले होते. प्रामुख्याने भूमिहीन, दलित आणि गरीब कुशवाहा म्हणजे कोयरी समाज यांचे संघटन त्यांनी उभं केले. पुढे बिहारमध्ये लालू प्रसादांचा उदय झाला आणि पक्षातील बरीच नेते मंडळी त्यांच्याकडे आकर्षित झाली. पण पक्षाला चळवळीचा आणि आंदोलनकारी संघटनेचा आधार असल्याने हा पक्ष अजूनही टिकून राहिलाय. बिहारसह बंगाल, झारखंड आणि आसाममध्येही हा पक्ष पसरला. दोन हजार वीसच्या निवडणुकीत आरजेडी काँग्रेस आघाडीतून लढून त्यांनी बारा जागा निवडून आणल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचे दोन खासदारही निवडून आले. त्यामुळेच यंदा महाआघाडीने त्यांना वीस जागा दिलेल्या आहेत. परंतु मालेचं यश फक्त वीस ठिकाणी उमेदवारी मिळण्यापुरतं मर्यादित नाहीये. त्यांनी वर्षानुवर्ष आपला अजेंडा धरून ठेवल्याचा प्रभाव बिहारमधील किमान महाआघाडीच्या अजेंड्यावर पडताना दिसतोय. अनुसूचित जाती, जमाती, मुस्लिम आणि कुशवाह या सर्वच घटकांसाठी हा पक्ष लढत आलेला आहे. त्यातूनच त्यांनी आपलं संकल्पपत्र जाहीर केलं होतं. त्यातील काही मुद्दे महाआघाडीतील पक्षांच्या जाहीरनाम्यातही आलेले आहेत. बाकीचे क्रांतिकारी वाटणारे आणि इतरांना न झेपणारे मुद्दे माले स्वतः रेटते. कदाचित येत्या काळात ते मुद्दे देखील मुख्यधारेत येतीलही. मालेचं सर्वात मोठं आश्वासन म्हणजे एकवीस लाख एकर जमिनीचं पुनर्वाटप करणं. हा त्यांचा नक्षली अवतारापासूनचा मुद्दा राहिलेला आहे. आता ते हा मुद्दा घटनात्मक चौकटीत मांडत आहेत. गरीब कुटुंबांना प्रति महिना अडीच हजार रुपयांचा मदत निधी, दोनशे युनिट मोफत वीज, शेतकरी शेतमजुरांना दोन लाखांपर्यंतचं कर्ज माफ, मनरेगातून दोनशे दिवसांचा रोजगार, रोजंदारीत आठशे रुपयांपर्यंत वाढ, दहा लाख सरकारी नोकर भरती, दलित अत्याचारांविरोधात कठोर कारवाई, बेरोजगारांना तीन हजार रुपये आणि वयोवृद्धांना तेराशे रुपयांचा मासिक भत्ता असे अनेक जीवनाला स्पर्श करणारे मुद्दे त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात आणलेले आहेत. या कार्यक्रमासोबतच या पक्षाकडे Dipankar bhattacharya या नावाचा समजूतदार नेताही आहे. काँग्रेस आरजेडी जागा वाटपात संघर्ष झाला होता तेव्हा त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. त्यांचा पक्ष आघाडीत तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष असला तरी आघाडीला हेतू देणारा पक्ष आहे. समजा या पक्षाने स्वतः चांगली कामगिरी केली आणि आपला सहानुभूतीदार मतदार मित्र पक्षांकडे वळवून आघाडीला सत्तेत आणण्यात यश मिळवलंच तर येत्या काळात हा पक्ष आणखी फोफावू शकतो.
आणि त्यामुळे बिहारच्या राजकारणातील जातीचं महत्त्व कमी होऊन आर्थिक मुद्दे ऐरणीवर येऊ शकतात. या दोन पक्षांच्या कामगिरीचा दोन्ही आघाड्यांच्या आकड्यांवर नक्कीच परिणाम होणार आहे. यातील कोणता पक्ष या बिहार निवडणुकीत उत्तम कामगिरी करेल असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या सिरीजमधील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. या सिरीजमधल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत बिहार निवडणुकीतील नवे दावेदार Prashant Kishor यांच्या उदयाबद्दल. तेव्हा पाहत राहा युनिक फीचर्स.